श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उंबरठाचे पूजन करताना चुका करू नका या विषयावर बोलायचे झाले तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये घराचे महत्त्व खूप मोठे मानले गेले आहे. घर ही फक्त चार भिंती नसते, ती एक देवालयासारखी असते. ज्या घरामध्ये सुख, समाधान, शांती आणि दैवी आशीर्वाद असतो ते ते घर खरोखरच स्वर्गापेक्षा कमी नसते. आणि या घराच्या प्रत्येक भागाला धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून विशेष महत्त्व दिले गेले आहे. घराची पायरी, घराचा उंबरठा, घराची ओसरी, अंगण, देवघर, तुळशी, वृंदावन अशा अनेक गोष्टींमध्ये एक अलौकिक ऊर्जा असते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामध्ये उंबरठ्याला म्हणजेच दाराच्या पायरीला अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली स्थान मानले गेले आहे. उंबरठ्याचे पूजन ही एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र परंपरा आहे. परंतु आजकालच्या धकाधकीच्या जीवनात या पूजनाकडे अनेक लोक दुर्लक्ष करतात किंवा करत असतील तरी चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्यांचे शुभ परिणाम मिळत नाहीत. उलट अनेकदा घरामध्ये अडचणी निर्माण होतात. म्हणून आज आपण उंबरठ्याचे पूजन करताना कोणत्या चुका टाळायला हवेत हे अतिशय सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम हे समजून घ्या की उंबरठा ही फक्त एक लाकडी किंवा दगडी पायरी नाही, तो घराचा प्रवेशद्वार आहे. घरात येणाऱ्या दैवी शक्ती आणि बाहेर जाणाऱ्या ऊर्जेचा तो मुख्य बिंदू आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले गेले आहे की उंबरठ्यावर देवी लक्ष्मीचा वास असतो. घरामध्ये श्री सम समृद्धी, सौख्य, आनंद, संतती सौख्य, आरोग्य या सर्व गोष्टी उंबरठ्याच्या पूजनाने निगडीत असतात. म्हणून त्याचा आदर करणे, योग्य पद्धतीने पूजन करणे आणि काही मूलभूत नियम पाळणे आवश्यक आहे. उंबरठ्याचे पूजन का केले जाते हे जाणून घेऊया. जेव्हा आपण नवीन घरात प्रवेश करतो तेव्हा सर्वात पहिले आपण उंबरठ्याचे पूजन करतो. त्यामागचा हेतू असा की या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा दुष्ट प्रभाव प्रवेश करू नये. घरामध्ये नेहमी शुभ राहावे. घराच्या प्रत्येक सदस्यावर दैवी शक्तीचा आशीर्वाद राहावा. जेव्हा जेव्हा आपण उंबरठ्याला पूजा करतो तेव्हा देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि घरामध्ये सतत धनधान्य आणि ऐश्वर टिकून राहते. आता या पूजनाची योग्य पद्धत समजून घेणे महत्त्वाचे आहे. सा साधारणपणे सकाळच्या वेळेस स्नान करून शु शुद्ध वस्त्र वस्त्र परिधान करून उंबरठ्याचे पूजन केले जाते. उंबरठा स्वच्छ करून त्यावर गंध, अक्षता, कुंकू, हळद, फले फुले अर्पण करतात, दिवा लावतात. काही ठिकाणी उंबरठ्यावर गंध आणि हळदी कुंकवाचे सुंदर रांगोळी काढतात. तसेच उंबरठ्यावर पाय न ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे मानले गेले आहे, कारण उंबरठ्यावर पाय ठेवणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान करणे होय.
परंतु अनेकदा काही चुका नकळत घडतात, ज्या टाळायला हव्यात. सर्वप्रथम चूक म्हणजे अनेक लोक उंबरठ्या कधी धुवत नाहीत किंवा स्वच्छ करत नाहीत. उंबरठा हा घराचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्यावरच देवता घरात प्रवेश करतात असे मानले जाते. जर तो भागच घाणेरडा असेल तर शुभत्व घरात कसे येणार? म्हणून रोज सकाळी घर झाडल्यानंतर उंबरठा स्वच्छ पाण्याने धुतला पाहिजे. विशेषतः पवित्र दिवस, सण, पोळा, संक्रांत, होळी, दिवाळी अशा वेळी उंबरठा स्वच्छ करून त्यावर गंध अक्षदा अर्पण करणे आवश्यक आहे. दुसरी मोठी चूक म्हणजे उंबरठ्यावर बसणे किंवा त्यावर वस्तू ठेवणे. अनेक लोकांना हा भाग एक साधा पायरीसारखा वाटतो आणि ते त्यावर बसतात किंवा चप्पल ठेवतात, पा बादल्या ठेवतात. हे सर्व चुकीचे आहे. उंबरठ्यावर चप्पल ठेवणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान. यामुळे द घरात दारिद्र्य येते, पैशाची चणचण भासते, घरात सदस्यांमध्ये नेहमी वादविवाद होतात. म्हणून उंबरठ्यावर कधीही वस्तू ठेवू नका. तिसरी चूक म्हणजे उंबरठ्यावर पाय ठेवणे. अनेकांना हे माहीत नसते. विशेषतः लहान मुले उंबरठ्यावर उड्या मारतात, पाय ठेवतात. पण घरातील वडील मंडळी त्यांना समजावे पाहिजे, कारण उंबरठा पवित्र आहे. शास्त्रात असे म्हटले आहे की उंबरठा हा घराचा रक्षक आहे. तो सदैव दुष्ट शक्तीला बाहेर थांबवतो. जर आपणच त्याचा अपमान केला तर त्या शक्तीचा घरात सहज प्रवेश करतात. चौथी चूक म्हणजे उंबरठ्याचे पूजन करताना चुकीची वस्तू वापरणे. उदाहरणार्थ, तूप न वापरता तेलाचा दिवा लावणे, जुन्या सडलेल्या फुलांची पूजन करणे फुलांनी पूजन करणे, तांदळाऐवजी कुठलेही दाणे टाकणे या गोष्टी पूजनाच्या शुद्धतेला बाधा आणतात. देवतेला नेहमी ताज्या फुलांचा हार अर्पण करावा, शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि अक्षदा म्हणजे हळदीने पिवळे केलेले तांदूळ अर्पण करावे. पाचवी चूक म्हणजे उंबरठ्याला दुर्लक्षित करणे. अनेक लोक दिवाळीत किंवा घर प्रवेशाच्या दिवशीच उंबरठ्याचे पूजन करतात, पण बाकी वेळा विसरतात. लक्षात ठेवा, उंबरठा हा दररोज पूजन पाहिजे. अगदी मोठी पूजा नाही केली तरी रोज सकाळी स्वच्छ पाणी शिंपडून हळद कुंकू लावणे पाहिजे. सहावी चूक म्हणजे घरात उंबरठ्यावर उपाय न करणे. वास्तुशास्त्रानुसार जर घरात सतत भांडण होत असतील, पैशाची तंगी असेल, आजारपण सतावत असेल तर उंबरठ्यावर लिंबू मिरची ठेवावी, गंध फुले अर्पण करावी आणि दर रविवारी उंबरठ्यावर गंगाजल शिंपडावे. असे न केल्यास अडचणी वाढतात. सातवी चूक म्हणजे उंबरठ्यावर कधीही झाडू मारू नये. काही लोक घर झाडताना उंबरठ्यावरही झाडू मारतात, पण हा भाग अत्यंत पवित्र असल्याने येथे झाडू मारणे निषिद्ध आहे. यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते असे मानले जाते. उंबरठा फक्त पाण्याने स्वच्छ करावा. आठवी चूक म्हणजे उंबरठ्याचे पूजन चुकीच्या वेळी करणे. पूजन नेहमी सकाळी केले पाहिजे. सायंकाळच्या वेळी दिवा लावणे ठीक आहे, पण मुख्य पूजन सकाळी केले पाहिजे. रात्री उंबरठ्यावर पाणी टाकावे टाळणे.
नववी चूक म्हणजे उंबरठ्यावर थुंकणे किंवा पाणी सांडणे. हे मोठे अशुभ मानले जाते. काही लोक नकळत असे करतात, पण त्यांचे परिणाम गंभीर असतात. घरात सतत वाद निर्माण होतात, आरोग्याच्या समस्या येतात. म्हणून उंबरठ्याजवळ नेहमी शुद्धता राखा. दहावी आणि सर्वात मोठी चूक म्हणजे उंबरठ्याच्या पूजनाची गुपिते इतरांना सांगणे. शास्त्रामध्ये म्हटले आहे की उंबरठा हे घराचे द्वारपाल आहे. त्याचा आदर केल्याने घराला चारही दिशांनी आशीर्वाद मिळतो. जर आपण हे पूजन प्रामाणिकपणे केले तर लक्ष्मी प्रसन्न होतात, घरात सुखशांती टिकून राहते. पण जर आपण हे दुर्लक्षित केले तर कितीही पैसा कमवला तरी घरात समाधान नसते. आता उंबरठ्याच्या पूजनाचे काही खास उपाय जाणून घेऊया. जर तुमच्या घरामध्ये नेहमीच खर्च वाढतोय, पैसा साठत नाहीये, तर रविवारी किंवा गुरुवारी उंबरठ्याला गंगाजलाने स्वच्छ करून हळद कुंकू लावा आणि दोन लंग लवंगा ठेवून दिवा लावा. हा उपाय घरातील आर्थिक समस्या दूर करतो. जर घरातील मुलं ऐकत नसतील, नवऱ्याचे वागणे बरोबर नसेल तर सोमवारी उंबरठ्यावर तुळशीचे पान ठेवून पूजा करा. घरातील वाद शमतात. जर आजारपण सतावत असेल तर शनिवारी उंबरठ्यावर काळे तीळ टाका आणि दिवा लावा. याशिवाय दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसुबारसला उंबरठ्याचे विशेष पूजन केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. या दिवशी सकाळी उंबरठ्याला गंध फुले अर्पण करून त्यावर रांगोळी काढावी, दिवा लावावा. असे केल्याने वर्षभर घरात सुखसमृद्धी राहते. मित्रांनो, हे सर्व नियम पाळणे कठीण नाही. फक्त थोडीशी श्रद्धा, थोडीशी शुद्धता आणि थोडीशी काळजी घेतली तर घरातील उंबरठा सतत शुभत्व आणणारा ठरेल. लक्षात ठेवा, उंबरठा म्हणजे फक्त एक दगडाचा तुकडा नाही, तर तो देवतेचा आसन आहे. त्याचा अपमान करू नका, पूजनात चुक चुका करू नका, त्याचा योग्य सन्मान करा, रोज त्याचे पूजन करा आणि बघा तुमच्या घरात कधीच दरिद्र येणार नाही. नेहमी लक्ष्मीचे पाऊल राहील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.